प्रथम महापौर राजीव यशवंत पाटील ह्यांचा वाढदिवसानिमित्त समुद्र किनारा स्वच्छता व आरोग्य शिबिरांचे यशस्वी आयोजन. वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीव यशवंत पाटील ह्यांचा वाढदिवसानिमित्त नालासोपारा शहराने समाजहितासाठी विशेष कार्यक्रमांद्वारे साजरा केला. या दिवशी राजोडी समुद्र किनारी स्वच्छता मोहीम आणि नालासोपारा पूर्व आणि पश्चिम भागात आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांमध्ये स्थानिक शाळेतील विद्यार्थी, सामाजिक संघटना आणि सहकारी यांचा उत्साही सहभाग होता, ज्यामुळे समाजासाठी चांगले कार्य घडले. राजोडी समुद्र किनारी स्वच्छता मोहीम पर्यावरण स्वच्छता आणि जबाबदारी याचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावे म्हणून यश विद्या निकेतन, रॉयल अकॅडमी शाळेच्या सातशे पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी राजोडी समुद्र किनारी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. या मोहिमेचा उद्देश स्वच्छता, पर्यावरण जागरूकता आणि सामाजिक जबाबदारी यांचा प्रचार करणे होता. विद्यार्थ्यांनी शिक्षक आणि स्थानिक स्वयंसेवकांच्या मदतीने समुद्र किनारा स्वच्छ केला आणि मोठ्या प्रमाणात प्लास्टिक आणि कचरा गोळा केला. यामुळे समुद्र किनारा सुंदर झाला आणि स्वच्छतेचे महत्त्व लोकांना कळले. महापौरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत म्हणाले, आमचे विद्यार्थी हे भविष्यातील नागरिक आहेत आणि त्यांचा या उपक्रमात घेतलेला उत्साही सहभाग पाहून भविष्य उज्ज्वल वाटते. राजोडी समुद्र किनारा आपल्या समाजाचा महत्त्वाचा भाग आहे आणि नव्या पिढीने त्याच्या स्वच्छतेची जबाबदारी घेतलेली पाहून आनंद होतो. रक्तदान व आरोग्य शिबिरे. समुद्र किनारा स्वच्छता मोहिमेबरोबरच नालासोपारा पूर्व आणि पश्चिम भागात विविध आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिरात दोनशे पन्नासहून अधिक बाटल्या रक्त गोळा करण्यात आले, जे स्थानिक रुग्णालय आणि रक्तपेढ्यांसाठी मोठा मदतीचा हात होता. रक्तदान उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि गरजूंच्या मदतीसाठी एकत्र आले. याशिवाय सर्वसाधारण आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले, ज्यात अनेक नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी आणि सल्ला घेतला. डॉक्टरांच्या अनुभवी टीमने नागरिकांची काळजीपूर्वक तपासणी केली आणि त्यांना आरोग्याबाबत योग्य मार्गदर्शन दिले. महापौरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या कार्यक्रमांचे आयोजन केले गेले, जे समाजाच्या आरोग्य आणि कल्याणासाठी महापौरांचे योगदान दर्शवते. या उपक्रमांचे यशस्वी आयोजन महापौरांच्या सहकाऱ्यांचे, सामाजिक संघटनांचे आणि स्वयंसेवकांचे श्रेय आहे, जे अशा कार्यक्रमांसाठी नेहमीच तत्पर आणि समर्पित असतात.
समाजाला संदेश या कार्यक्रमाद्वारे महापौरांच्या वाढदिवसाला एक सामाजिक संदेश देण्यात आला की खरे आनंद हे समाजाला काहीतरी दिल्याने मिळतात आणि स्वच्छ आणि निरोगी भविष्यासाठी एकत्र येऊन काम करणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांचा, स्थानिक संघटनांचा, आरोग्य तज्ज्ञांचा आणि स्वयंसेवकांचा एकत्रित सहभाग हे दाखवून देतो की प्रत्येक व्यक्तीला समाजासाठी योगदान देता येते. या कार्यक्रमांनी एकता, सामाजिक जबाबदारी आणि नागरिकांच्या सक्रिय सहभागाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. महापौरांनी सर्व सहभागींचे आभार मानले आणि भविष्यातही असे उपक्रम राबवण्यासाठी नागरिकांनी पुढे येण्याचे आवाहन केले. आपण सर्व मिळून आपल्या पर्यावरणावर आणि लोकांच्या आरोग्यावर दीर्घकाळ टिकणारा सकारात्मक प्रभाव निर्माण करू शकतो, असे महापौरांनी सांगितले आणि भविष्यातही अशा उपक्रम राबवा.